औषधं संपली, तू काय माझ्याकडे येऊ. रस्त्यानं घरी निघाला. घरी निघाला असताना एक झाडाखाली एक साधू महाराज बसले होते. त्या महाराजांजवळ गेला आणि महाराजांना म्हणला, महाराज कितीतरी दिवस झाले मला झोप येत नाही, काय करावं लागेल, त्याच्यावरती काहीतरी उपाय सांगा. ते म्हटले, ज्याला झोप येते ना, ज्याला झोप येते ना त्याचं शर्ट घालून झोप, म्हणजे तुला काय येईल, झोप येईल. ऐका बरं का, मार्मिक आहे. ज्याला झोप येते त्याचं शर्ट घालून झोप. असं म्हटल्यानंतर तो डॉक्टरकडे धावत पळत गेला. त्याला वाटलं डॉक्टरला झोप येत असं. हा डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरला म्हणला, डॉक्टर साहेब तुमच्या गोळ्या औषधं नको, तुमचे सलाईन नको, तुमचे इंजेक्शन नको, मला फक्त तुमचं एक शर्ट द्या. म्हटले का, तू काय वेडाबिडा झालास काय, मी फक्त तेवढंच देतो, माझं शर्ट द्यायला मी काय मोकळा आहे का? तो म्हटला, अरे डॉक्टर साहेब तसं नाही, मला एका महाराजांनी सांगितलं ज्याला झोप येते त्याचं शर्ट घालून झोप. तो म्हटला, तुला कोणी सांगितलं मला झोप येते? कोट रुपयाचं हॉस्पिटल बांधलं, कर्ज काढलंय, हप्ता जवळ आला का बळच लोकांना ऍडमिट करावं लागतं मला. बळच 500 रुपयाची औषधं 1000 रुपयाला 1200 रुपयाला द्यावे लागतात. बळच काही नसलं झालं तरी त्यांना 2-2, 3-3 हजार रुपयाची ट्रीटमेंट द्यावी लागते. आता काय करतो म्हणला, धंदा आहे, गंदा आहे, पर धंदा आहे. एवढं टेन्शन आहे माझ्या डोक्याला, मला झोप येत नाही. दिवस रात्र फक्त पेशंट येतील का, पेशंटचं काम होईल का, माझा हप्ता जाईल का, एवढाच विचार असतो. कोट रुपयाचं काय माझ्याकडं हॉस्पिटल आहे. तो म्हटला, अरे मग चल ना, मी पण तुझ्या सोबत येतो, एखाद्याचं शर्ट भेटलं तर भेटलं. आता पुढे गेल्यानंतर एका इंजिनियरकडे गेले. इंजिनियरला म्हटले, इंजिनियर साहेब तुमचा आम्हाला शर्ट पाहिजे. म्हटले, का हो शर्ट पाहिजे? आम्हाला असं असं महाराजांनी सांगितलंय, ज्याला झोप येते त्याचं शर्ट घालून झोपा, म्हणजे झोप येईल. तो इंजिनियर म्हटला, कितीतरी दिवस झाले पालिकेत माझंच टेंडर अडकलंय, माझेच पैसे अडकले, तुम्हाला काय, मला एवढं टेन्शन आहे. म्हटला, माझ्यासारखं टेन्शन कोणाला नाही, मला रात्रीची झोपच येत. असे करता करता 5-25 जण गोळा झाले. किती? 5-25 जण गोळा झाले. आणि रस्त्याच्या कडेनं चालत असताना एका शेताजवळ गेले. आणि शेतात महाराज जुना काळ होता ना, शेतात हे वरती धोतर केलेलं, साधं धोतर घातलेला, अंगावरती कापड नसणारा माणूस, काय शेतकरी माणूस आहे, तो काय करत होता, पेरणी करत होता. पेरणी करता करता त्याला जेवणाची म्हणजे 12 वाजले, जरी झाला संन्यासी माध्यनाशी तोंडवाशी, 12 वाजले, झोपा, त्याला वाटलं जेवावं जराशी वामकुक्षी घ्यावी. त्याने महाराज विहिरीमध्ये गेला, विहिरीत उडी मारली, अंग धुवून घेतलं, जेवला आणि ताट बाजूला सरलं, झोपला. काय असं यांनी पाहिलं. हे सगळे 5-25 जण त्याच्या बाजूला गोळा झाले. त्या शेतकऱ्याला म्हणू लागले, शेतकरी दादा, हे आम्ही 5-25 जण आहेत रे. किती आहेत? आम्ही 5-25 जण आहेत. आम्हाला तुझा एक एक शर्ट देतो का? अरे म्हटलं बाबा, मी एकटा धोतराव, माझ्याकडे जरी शर्ट असतं तर मी धोतराव पेरणी केली असती काय? उघडा राहून पेरणी केली असती काय? जर माझ्याकडे शर्ट असतं, अरे कालच शर्ट ते आवतात गुतलंय, त्याची फाडाफाड झाली, त्याला शिवायला मला वेळ नाही, आणि तुम्हाला 25 शर्ट कुठून देणार? एक शर्ट नाही माझ्याकडे. महाराज, ज्याच्याकडे शर्ट आहे त्याला झोप नाही, आणि ज्याच्याकडे झोप आहे त्याला शर्ट नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला झोप नाही. नव्हे, ज्याच्याकडे पैसा आहे ना त्याला डायबिटीज आहे, त्याला हार्ट अटॅकचा रोग आहे, त्याला बीपी आहे, त्याला साखर म्हटलं का, एखादा साखर कारखान्याचा मालक असतो, पण त्याला साखर म्हटलं का तो म्हणतो सगळं खाईन साखर देऊन. एखाद्या वेळेला रॉकेल पिन साखर देऊन. म्हणजे समाधान या जगामध्ये कोणालाच नाही. जर समाधान मिळवायचंय तर आपल्याला स्थिर आणि स्थितप्रज्ञ व्हावं लागेल. जगाचा विचार.